कधी कोणावर कोणता प्रसंग ओढवेल हे कधीच सांगता येत नाही. आपल्यासोबत अशा अनेक घटना घडत असतात ज्या आपण कधी विचार देखील केलेला नसतो. मृत्यूचा घाला कधी कोणावर कसा ओढवेल, तसेच कोण कधी मृत्यूच्या जबड्यातून कशा रीतीनं त्यातून सुखरूपरित्या बाहेर पडेल हे देखील सांगता येत नाही. असंच एक प्रकरण सध्या समोर येत आहे. रशियात एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे, जेथे तेराव्या मजल्यावरून खाली पडून देखील बावीस वर्षीय महिला सुखरूपरित्या बचावलेली आहे. आणि सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे एवढ्या उंचावरून ही तरुणी पडल्यामुळे तेथे उपस्थित असलेल्या सगळ्यांचेच श्वास रोखले गेले होते. पण एवढ्यावरून ती उंच तरुणी खाली पडून देखील जिवंत असल्याचं पाहिल्यावर सगळ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला. पण यावर साहजिकपणे तुमचा विश्वास बसणार नसेल, तरी हे प्रत्यक्षात मात्र घडलेलं आहे. मग तिथे असा कोणता चमत्कार घडला हे जाणून घेण्यासाठी तुमची उत्सुकता खात्रीने वाढली असेल. त्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा आणि नेमकं ती दुर्घटना समजून घेण्याचा आपण प्रयत्न करू. आश्चर्याची गोष्ट म्हणजे तरुणीने काही क्षणातच स्वतःला सावरले आणि ती आरामात रुग्णवाहिकेकडे देखील स्वतः चालत गेले. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, एक महिला भर दिवसा उंच इमारतीवरून गवतात पडली आणि नंतर स्वतःहून उठताना दिसते. इतक्या उंचावरून खाली पडल्यानंतर आता तिचं काय होईल अशी भीती मनात येत असतानाच पुढे जे दृश्य ते पाहून आश्चर्याचा धक्का बसल्याशिवाय राहत नाही. म्हणतात ना, देव तारे त्याला कोण मारे, या म्हणीचा प्रत्यक्ष अनुभव या व्हिडिओतून पाहायला मिळतोय. ही तरुणी अक्षरशः मृत्यूच्या दारातून जाऊन परतले. मित्रांनो, हा चमत्कारच म्हणावा लागेल. तेराव्या मजल्यावरून खाली पडून देखील ही महिला सुखरूपरित्या बचावली. अशा प्रकारचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.